आंतरराष्ट्रीय विवाह केलेल्या सात जोडप्यांचा मुंबईचे से.नि.कस्टम अधिकारी मदन पवार यांच्या हस्ते सत्कार. इचलकरंजी मंगलम परिणय बौद्ध वधूवर केंद्राचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे संयोजक अरुण रंजना कांबळे संचलित मंगलम परिणय वधूवर सूचक केंद्राचा चौथा वर्धापन दिन रोटरी सेंट्रल हॉल, इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील आंतरजातीय विवाह केलेल्या सात जोडप्यांचा सत्कार मुंबईचे से.नि.कस्टम अधिकारी श्री मदन पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मदन पवार यांनी सर्व जोडप्यांच्या धाडसाचे कौतुक करत राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे हे सर्वजण खरे पाईक आहेत, म्हणून त्यांचे कार्य अनुकरणीय आहे, असे उद्गार श्री मदन पवार यांनी काढले.